Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समाजात घडलेल्या घटना सत्य स्वरूपात लोकांसमोर मांडणे म्हणजे पत्रकारिता. या नियमावर बोट ठेवून Primenews आणि टीमने समाजातील अनेक घटकांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यामुळेच एकोणीस ऑक्टोबर रोजी Khanapur रोडवरील प्राईम न्यूजच्या कार्यालयात चौथा वर्धापन दिन सोहळा मोठ्या धामधुमीत पार पडला. अनेक मान्यवरांनी आमच्या कार्याची दखल घेत प्रत्यक्ष भेटून, सोशल मीडियावरून व फोनवरून शुभेच्छा दिल्या. यावर्षी प्रथमच रक्तदान शिबिरही आयोजित केले होते. अनेकांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. रक्तदात्यांना सर्टिफिकेट व गिफ्ट प्रदान करण्यात आले. सकाळपासूनच अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. यावर्षी प्राईम न्यूजच्या नजरेतून आपल्या भागातील विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना प्राईम गौरव पुरस्कार देण्यात आला. शेती, व्यवसाय, कला, क्रीडा, शैक्षणिक, सहकार, सामाजिक, राजकीय आदी क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्यांना सन्मानित करण्यात आले. माजी खासदार संजय काका पाटील, माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, युवा नेते वैभव पाटील, ब्रह्मानंद शेठ पडळकर, माजी नगरसेवक अनिल म बाबर, ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये, विनोद भाऊ गुळवणी, संग्राम भाऊ देशमुख, शरद लाड, सुहास नाना शिंदे, प्रताप सुतार, मंगेश अण्णा हजारे, संजय काका सपकाळ, संग्राम माने, उत्तम बापू चोथे, संजय भिंगारदेवे, रामभाऊ भिंगारदेवे, ॲडव्होकेट सचिन भैया जाधव, प्रशांत अप्पा कांबळे, विनोद पाटील, विकास जाधव व सुळकाळी good morning cycle group, Jio मराठीचे प्रसाद पिसाळ, जनप्रवादचे प्रताप मेटकरी, पत्रकार दिलीप कोळी, गजानन बाबर, शंकर नाना मोहिते, हेमंत रोकडे, सिंहसेनेचे शिवशिंदे व पुष्पाताई बोबडे आदींबरोबर अनेक गावचे सरपंच, उद्योजक, शेतकरी यांनी प्रत्यक्ष भेटून तर चिमणभाऊ डांगे, दिलीप तात्या पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, अमरसिंह बापू देशमुख आदींनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी गतवर्षी प्राईम न्यूजच्या वर्धापन दिनी भेट दिली होती. यावर्षी त्यांची उणीव भासली.
पुरस्कार प्राप्त झालेल्यांनी प्राईम न्यूजचे आभार मानत सर्वसामान्यांचा विचार केल्याबद्दल धन्यवाद दिले. पुरस्कार वितरण सोहळा अतिशय धूमधडाक्यात झाला. अनेकांनी आपली परखड मते मांडताना प्राईम न्यूजच्या कामगिरीस शुभेच्छा दिल्या. पाहुयात काय म्हणाले ते.
सर्वांना नमस्कार. इथं बरीच मंडळी जुनी, अगदी म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हापासून ज्यांना बघत बघत मोठे झालेलो होतो आम्ही सगळे, आमचे डायरेक्टर समोर बसलेले. आणि हा जो सन्मान केलेला आहे माझा, हा खरं तर म्हणजे दिवाळीच्या मुहूर्तावर मला अचानक मिळालेला हा एक लाभ आहे. लहानपणापासूनच आमचे किरण सर आहेत, माहित आहे त्यांना, ते Vita हायस्कूलला ज्यावेळेस आम्ही स्नेहसंमेलन वगैरे व्हायचे तर त्या काळात हे आम्हाला मार्गदर्शन करायला तिथं असायचे. आमचे पत्रकार, आम्ही बऱ्याच ठिकाणी शोध सुद्धा केलेला आहे. म्हणजे इथून गेलो मी आता जवळजवळ वीस वर्ष मला इकडून जाऊन झालेले आहेत, परंतु विट्याची जी माझी जी नाळ आहे ती या कलेच्या माध्यमातून म्हणजे एक जडलेली आहे. आणि त्यामध्ये विशेष असं मी नाव घेईन, शितोळे सर आपले आज संदीप डांगे जे आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून मला अभिनय सुद्धा करता आला. आणि माझ्याबद्दल म्हणजे वैयक्तिक सांगायचं तर एक शिक्षक म्हणून मी माझा प्रयत्न करतच आहे, परंतु सचिन विटेकर म्हणलं की पहिलं त्यामध्ये आपल्या गावाचं नाव येतं. आणि पुण्यामध्ये आता मोठमोठे जे शो होत असतात बालगंधर्वला वगैरे, तर त्याच्यामध्ये माझा सहभाग असतो. आणि American radio ninety two point three Bolly F M याच्यावरून माझी सहा गाणी प्रसारित झालेली आहेत. आणि हा खरं तर म्हणजे मला एक म्हणजे खूप आनंद होतो. मला कोणी म्हणलं नाही विटेकर, खूप आनंद होतो. म्हणजे गावाचंच नाव पुढे नेण्याचा मी प्रयत्न करत आहे. आणि आज माझा आपण सर्वांनी सन्मान केला, खरंच म्हणजे भरून आलेला आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
एक पंधरा वर्षापूर्वीपासून आपल्या विट्यामध्ये साप्ताहिक गलाई बांधव नावाचं एक साप्ताहिक चालू झालं होतं. या साप्ताहिक गलाई बांधवच्या पहिल्या अंकामध्ये जीवन अलौकिक सत्य सोळा भागाचं क्रमशः लिखाण मी अभिजितच्या या साप्ताहिकामध्ये केलं होतं. मानवी जीवनामध्ये या ठिकाणी आपण जगत असताना शब्दांची सांगड घालून जो माणूस जगत असतो, ज्याचं वाचनावर आणि ग्रंथावरती अलोक प्रेम असतं, ही माणसं काहीतरी समाजासाठी वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी देणं लागत असतात असं म्हणलं जात आहे. खरं तर या अभिजितच्या संपूर्ण प्रिंट आणि मीडियाच्या प्रवासामध्ये आम्ही ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस या ठिकाणी भेटायचो त्या त्यावेळेस फक्त आणि फक्त समाज, समाजातील असलेल्या उलाढाली याच्यावरती या ठिकाणी आम्ही बोलत असायचो. अभिजित एक सत्यशोधक पत्रकार आहे असं म्हणायला या ठिकाणी काही हरकत नाही, कारण त्याच्या बातम्या आणि त्या बातम्यामधील जे संकलन आहे आणि जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती त्या संकलनावरती फिदा असलेले बरेचसेच या ठिकाणी या क्षेत्रामध्ये व्यक्ती आहेत. समाजाशी नाळ आणि समाजामध्ये असलेल्या यातना आणि त्याच्यावरती या ठिकाणी फोकस करण्याचं सामर्थ्य या ठिकाणी करणे या ठिकाणी अभिजितचा हातखंडा आहे. तिची जी टीम आहे त्या टीम मध्ये या ठिकाणी अभिजितच्या बरोबर ज्यांनी या ठिकाणी अँकरिंग केलं ते आमचे मित्र या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये असेच भेटलो, तुम्हाला माहित नव्हतं, परंतु आवाजावर आणि शब्दावरती हुकूमत असलेले आणि आता जो कोरिओग्राफी आणि या ठिकाणी ब्रफिंगचं जे काम करणारा आमचा मित्र आहे त्यानं जे साकारलेले वेगवेगळे या ठिकाणी महापुरुष होते ते महापुरुष आणि त्यांचं या ठिकाणी अद्वैत काम बघण्याचं मला या ठिकाणी भाग्य लाभलेलं आहे. अतिशय कुशाग्र पद्धतीचा हा या ठिकाणी चित्रकार, एक आर्टिस्ट आपल्या विट्यामध्ये आहे. ही जी फौज आहे की जी फौज आज पस्तीस लोकांचा या ठिकाणी समूह होऊन सोळकाईच्या या ठिकाणी गुड मॉर्निंग पथकामध्ये सामील आहे. विजय नागमल आहे माझा मित्र, संदीप या ठिकाणी शेतोळे फार हळव्या आणि कवी मनाचा तो मित्र आहे. त्याच्या चार ते पाच कवितांना मीच चाल लावलेली आहे आणि सोळकाईच्या या ठिकाणी डोंगर कपारीमध्ये आम्ही ती कविता गायलेली आहे. गजानन बाबर या ठिकाणी आमचा लहानपणापासूनचा सवंगडी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं योगायोगानं आजच्या या विचारपीठावरती जे या ठिकाणी सत्कार मूर्ती या ठिकाणी आज एकत्र आलेले आहेत त्यामध्ये बरेचसेच आम्ही एकत्र एका वैचारिक खांद्याला खांदाला लावून या ठिकाणी बाबा पण आहेत, राजू आहे, संग्राम आहे, जयदेव आहे. जयदेवला पहिलं गाणं मी शिकवलं आणि त्यापासून जयदेवनं त्याच्या जीवनामध्ये भरारी मारली. विनय पेटकर आम्ही एकत्र काम केलं, गजानन बाबर आम्ही एकत्र काम केलं. ही जी माणसं तुम्ही गोळा केली, ही माणसं गोळा करून त्यांना तुम्ही सन्मान करताय, हे खऱ्या अर्थानं पूर्ण विट्याचा सन्मान आहे, आम्हा एकट्यांचा सन्मान नाही. आजच्या या संपूर्ण सत्कार सोहळ्यामध्ये या ठिकाणी आम्ही तुम्हा सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. पूर्तता माझ्या समाजाची मी कशी करावी, पूर्तता माझ्या समाजाची मी कशी करावी, माझ्या वार्ता संकलनाची मी कशी नांदी मारावी. ही शब्द समूहांची जी ढाल आहे, ही शब्द समूहांची ढाल अभिजितच्या रूपाने आम्ही या ठिकाणी बघतोय. अभिजितनं या क्षेत्रामध्ये घेतलेली जी भरारी आहे, ही भरारी ही या ठिकाणी अतिशय उच्च अशा दर्जाची आहे. कारण त्याच्या प्रत्येक वार्ता संकलनामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी जिथं काहीतरी घडलेलं आहे, जिथं काहीतरी एखादी गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे आणि तिथं कोण पोचलेलं नाही, त्या ठिकाणी जाऊन पोचण्याचं काम करण्याचं काम या ठिकाणी अभिजितनं केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्याच्या पावलावर पाऊल ठेवेत गजानन बाबर सुद्धा या ठिकाणी उत्तुंग काम करतोय. या सर्व दिग्गजांना आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं सॅल्यूट करतो, हॅट्स अप. आणि भविष्यकाळ तुमच्यासाठी फार मोठे प्रश्न घेऊन उभा आहे. त्या प्रश्नांना कसं सामोरं जायचं आहे. आजची या ठिकाणी पिढी जी आहे ती संस्कारहीन झालेली आहे आणि वाचन संस्कृती संपलेली आहे. मीडिया हातात असल्यामुळे पुस्तकाकडून वळ कोण वळत नाही. मगाशी माझा मित्र राजू म्हणला, मार्केटमध्ये इतकी पुस्तकं लिहून तयार आहे की त्या पुस्तकाकडे कोण बघत नाही. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी आणि राजूला पण सांगतो, मी लेखक आहे, सात पुस्तकांचं या ठिकाणी मी लिखाण केलेलं आहे आणि आंतरराष्ट्रीय विचारपीठावरती माझं साहित्य पोचलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचं साधन आणि सिद्धता काय असेल तरी या विट्याची पांढरीची माती. सुखदेव पाटीलांना आम्ही एकत्र काम केलेलं आहे, खेळलेलो आहे, बागडलेलो आहे आणि या मातीमध्ये सुगंध आहे. श्रीम माटेसारखे मोठे दिग्गज साहित्यिक किंवा या ठिकाणी रानकवी यशवंत तांदळेसारखे दिग्गज साहित्यिक या मातीनं घडवलेले आहेत. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या स्पर्शानं पुनीत झालेली माती आहे आणि या मातीमध्ये या ठिकाणी काय आहे तर क्रांतीचे शब्द धारणा आहे, या ठिकाणी झालर आहे. अभिजित, तुमच्या भावी आयुष्यामध्ये सुद्धा या ठिकाणी तुम्ही उच्च प्रगती करावी, चांगल्या पद्धतीनं औदार्य तुम्हाला प्राप्त व्हावं आणि जसं तुम्ही या ठिकाणी शारीरिक सौष्ठव आरोग्याची जशी काळजी घेताय तशी नव्या पिढीची देखील या ठिकाणी येणाऱ्या काळजी घ्यावी ही मी तुम्हाला विनंती करतो. कारण या ठिकाणी शब्द सर्वत्र पूज्यते, शब्दाशिवाय या जीवनामध्ये कसल्याही गतीला गती नाही. जर शब्द तुमचा सारथी असेल, जर शब्दावरती तुमची या ठिकाणी प्रेमळ भावना आणि शब्द तुमच्या हृदयात असेल तरच आणि तरच खऱ्या अर्थानं तुम्ही प्रगती करू शकता. सचिन विटेकर नाव घेतलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी त्याच्यामध्ये असलेली तळमळ वेगळी आहे. सचिन खऱ्या अर्थाने या ठिकाणी विट्यातून बाहेर जर गेला असला तरी सुद्धा त्याची नाळ विट्याशी जोडलेली आहे. सचिनला मी सातवी आठवी पासून या ठिकाणी संस्कार करण्यासाठी मला भाग्य मिळालेलं आहे. संदीप असेल, सचिन असेल, ही जी माणसं आहे ती माणसं दिग्गज आहे. या माणसामध्ये काहीतरी अलौकिक आहे. इथं बसलेल्या सत्कारासाठी गोळा केलेल्या लोकांच्या मधलं तुम्ही अलौकिक गोळा केलं आणि त्याचा तुम्ही सत्कार केलेला आहे. मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो. प्राईम या शब्दाचा अर्थ म्हणजे प्राधान्यानं, प्राथम्यानं ही शब्द संकल्पना सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं निवडली आणि या सर्व संकल्पनासाठी तुम्हाला या ठिकाणी मी गुरुनिसात करतो. तुमच्या भावी या सर्व चळवळीसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. भविष्य काळात येणाऱ्या वेगवेगळ्या ज्या अनेक काय अन्य समस्या असतील या समस्यांना पुढे जात असताना आम्हाला कुठं जर तुम्हाला वाटलं सहकार्यासाठी हाक मारावी, जरूर प्रेमानं हाक मारा, आम्ही या ठिकाणी उपस्थित राहू. आणि शब्दांची ढाल, शब्दांची मशाल, सामर्थ्याचं तेज पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी भविष्य काळामध्ये या ठिकाणी चेतनादायी ठरो. या सर्व उपस्थितांना मी या ठिकाणी योगायोगानं दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
प्राईम न्यूजचा आज चौथा वर्धापन दिन आणि अभिजितचा फोन आला की तुम्हाला पुरस्कार देतोय आणि तुम्हाला तो स्वीकारायला यायचा आहे. नेचर केअरच्या माध्यमातून गेली तीस वर्ष आम्ही एका दिशेचा शोध म्हणजे विषमुक्त शेती या दिशेने आम्ही काम करतोय आणि अनेक स्तरावर गेलो, अनेक ठिकाणी भाषणात गेलोय, प्रेझेंटेशन केली, पण शेवटी आपल्या गावात कौतुक होणं हा विषय काही वेगळा असतो. आणि म्हणून पहिल्यांदा तुमचे आभार की तुम्ही आम्हाला आठवण ठेवून आणि आमच्या कामाची दखल घेतली. कोविड आल्यानंतर news चॅनल मी तरी बघायचं बंद केलं, बाकीच्यांचं मला माहित नाही, कारण त्या निगेटिव्ह बातम्या आपल्या रो-, रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये इतका इम्पॅक्ट करायला लागल्या की आज इटलीत असं झालं, तिकडं असं झालं, इतके गेले, इतके कोविड असं झालं. मी त्या दिवशीपासून news चॅनल बघितलं नाही आपल्या विट्यातली चॅनल सोडल्यास, कारण त्याला रायडर आहे. बातमी देताना ती लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचली म्हणजे ती व्हायरल होईल, त्याचं शीर्षक ते सांगत असतं. आणि या सगळ्या पत्रकार मित्रांशी आमचा इतका जवळून संबंध आहे, संपर्क आहे की हे लोक अत्यंत पॉझिटिव्हली ती प्रेझेंट करतात. निगेटिव्ह बातमी जास्त बघितली जाते, तुम्ही बघा समाज माध्यमांवरती निगेटिव्ह काही असेल तर जास्त बघितलं जातं. आणि म्हणून अत्यंत विकृत बातम्या या, म्हणजे मला कोणाबद्दल काही ज्याचा त्याचा ते क्षेत्र आहे, आपण कोणाला शहाणपणा शिकवणं यासाठी मी इथं आलेलो नाहीये, पण त्या बातम्या हायलाईट करून सांगितल्या जातात आणि तिकडं लक्ष जातं तुमचं, आणि मग तो टी आर पी आणि मग ती रेस, या सगळ्यातनं तुम्ही सगळे लोक बाजूला आहात. आणि विट्यातल्या लोकांच्या, विट्यातल्या परिसरातल्या आसपासच्या लोकांच्या प्रगतीचा आलेख तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवताय, यासाठी तुमचं विशेष कौतुक. तुमच्या लेखणीला जसं शब्द, शब्दांबद्दल बोलतोय, पण शब्द हे दुधारी आहे, शब्द हा दुधारी आहे. शेवटी तुम्ही कशा पद्धतीने तो प्रेझेंट करता याच्यावरती अनेक गोष्टी अवलंबून आहेत. आणि म्हणून ते शब्दाचं सामर्थ्य, त्या शब्दांच्या अनेक कळा तुमच्या अंगी याव्यात, तुमच्या हातात चांगलं काम व्हावं. आणि तुमचे पंचवीस वर्षाचा रौप्य महोत्सवी वर्ष म्हणजे अजून फक्त एकवीस वर्ष राहिली आहेत, आणि त्याही कार्यक्रमाला आम्हाला आवर्जून बोलवावं एवढी विनंती करतो. विट्यातून मी पुण्यात जाऊन आता आम्ही काही बरेच नवीन उपक्रम चालू केलेत. सात आठ आता सचिन विटेकर आलेत म्हणून त्याच्या अनुषंगाने मला सांगावंसं वाटलं की माणसाचं जीवन कसं असावं. तर अनेक लोकांनी अनेक गोष्टी सांगून घेतल्यात, पण मला अलीकडच्या काळात दोन गोष्टी ज्या कळल्या त्या फक्त सांगतो, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रिसेंटली आम्ही दोन प्रोग्राम प्रोड्यूस केले. त्याचा आमचा पहिला कार्यक्रम ऋतू बरवा हा आमचा एकतीस जानेवारीला पुण्यात शुभारंभ झाला. ज्येष्ठ गीतकार वैभव जोशी आणि अमर ओक आणि आमचा तो वाद्यवृंद असा सगळा तो एक वेगळ्या धाटणीचा कार्यक्रम आम्ही प्रोड्यूस केला. आणि त्याचं मन तुझं जलतरंग लहरी तुझा बाज ही जी त्यातली जी कविता आहे, marathi कविता, ती जवळपास नऊ कोटी लोकांपर्यंत व्हायरल झाली. तीन लाख लोकांनी त्याच्यावरती रील्स केल्या वगैरे वगैरे.
तर त्यात ते वाक्य जे आहे हे तुम्ही फक्त मन तुझं जलतरंग ऐकलं, पण त्या कवितेचा जे ध्रुवपद आहे ते असं आहे की भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. आपल्या जीवनामध्ये काम करत असताना आपल्याला जर भरती आली तर त्याचा माज येऊन देऊ नका, कारण शेवटी मनुष्य जिवंत याचं लक्षण काय आहे तर त्याचा ग्राफ असा जातो, ग्राफ असा गेला की संपलं, विषय संपला. तर तो जो आपला ग्राफ आहे, आपण सातत्याने काही कधीच चढ चढणार नाही आहोत, कधीतरी उतार आयुष्यात येणार आहे. तर त्या भरतीचा माज येऊन देऊ नका आणि ओहोटीची तर लाज अजिबात येऊन देऊ नका. आणि त्या कार्यक्रमाची आमची शेवटची प्रार्थना असते, त्यातलं शेवटचं वाक्य की उजाडलेला दिवस बघितला याहून मोठे सुख ते काय. जगात अनेक लोक अशी आहेत की सूर्य उगवला की त्यांना बिचाऱ्यांना बघता येत नाही, काही चांगलं दिसलं त्याच्यापर्यंत जाता येत नाही, कोणाची तरी मदत घेतल्याशिवाय काही करता येत नाही. आणि आम्हाला हे सगळं पंचेंद्रिय आमची चांगली आहेत, एवढं सगळं चांगलं आहे, आणि मग उजाडलेला दिवस आम्हाला तो परमेश्वर दाखवतोय, याच्यापेक्षा सुखाची आणि समाधानाची वेगळी व्याख्या असू शकत नाही. ऍस्पिरेशन्स पाहिजेत, स्वप्न मोठी पाहिजेत, मोठं व्हायलाच पाहिजे, छोटं स्वप्न बघू नका. पण कुठंतरी मागं ज्या मातीविषयी किरणनी आपली इच्छा भावना व्यक्त केली त्या मातीशी, त्या रूटशी कुठंतरी आपलं आपले लागेबांधे आहेत ते कधीही विसरू नका. शेवटी किती मोठी भरारी मारली तरी लक्ष आपलं आपल्या मातीकडे, जमिनीकडे असायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी अशाच पद्धतीने प्रगती करा. तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. Thank you.
किरण आणि जयदेवनं खूप छान मतं मांडलेली आहेत. बुधवारी दुपारी झोपलेलो होतो, तब्येत बरी नव्हती आणि एक धीरगंभीर आवाज नेहमी कानावरती पडणारा त्यावेळेस फोनमध्ये ऐकायला आला आणि त्यांनी सांगितलं प्राईम न्यूजमधनं बोलतो. दोन मिनिटं कळायचंच बंद झालं. आपण कुठला गुन्हा केलेला नाही, आपण कुठली चांगली कामगिरी केलेली नाही आणि यांच्याकडे आपली बातमी कोणती गेली. आणि नंतर त्यांनी लगेच सांगितलं की सर आमचा चौदा वर्धापन दिन आहे आणि त्यावेळेस तुम्हाला पुरस्कार देण्यात येतोय. झोपेत होतो त्यामुळे स्वप्न आहे की खरोखर आहे काहीच कळत नव्हतं. परंतु परत लगेच सर किरणचा फोन आला आणि किरणनं सांगितलं की राजू असं असं तुला आणि मला दोघांनाही पुरस्कार आहे. खरं तर आज इथं जेवढ्या जणांना पुरस्कार तुम्ही दिलेला आहे ते सगळे माझे जवळचे लोक आहेत, एकही व्यक्ती माझ्या लांबची नाही. म्हणजे काही ना काही कारणानिमित्त ते आणि मी जवळ आलेलो आहे. मागच दोन वर्षापूर्वी असा Vita फेस्टिवलमध्ये ज्यावेळेस सत्कार झाला त्यावेळेसही सुदैवाने सगळी आम्ही घरचेच लोक होतो. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये बाबा होते, मी होतो, डॉक्टर लकडे होते.
आणि त्या पुरस्काराची आठवण आज आली की विट्यात दोनच सन्मान झाले आमचे, एक Vita फेस्टिवलमध्ये आणि आजचा हा तुमच्या हस्ते. तुमचा धीरगंभीर आवाज नेहमी ऐकत असतो. व्यक्ती पाहिलेली नव्हती, ती व्यक्ती आज पहिल्यांदा लांबून बघितली आणि तात्यानं मला सांगितलं, दिलीप कुठं आहे? गेला वाटतं. दिलीप तात्यानं मला सांगितलं, अरे ते बघा अभिजित शिंदे. आणि त्यावेळेस मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं आणि खरोखर अभिमानानं उर भरून आलेला आहे. कारण आज खूप चांगला दिवस आहे. एकतर दीपावली आहे, सगळ्यांना आनंद आहे. दीपावली तर शुभेच्छा देतोच, पण त्याच्यापेक्षा दुसरा एक आज महत्त्वाचा दिवस आहे. माहीत नसेल कदाचित, आज मानव दिन आहे. आणि आज मानव दिनानिमित्त तुम्ही या सगळ्या माणसांचा जो सत्कार केला त्यामध्ये मलाही मानव समजलं, त्याबद्दल तुमचे आभार मानतो, तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आजपर्यंत विट्यासाठी थोडंफार काहीतरी करता आलं ते इथून पुढं जास्त करण्याची उर्मी आज तुम्ही जी दिलीत त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्राईम न्यूजच्या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी आरोग्य सेवक पी एस पाटील, उपकेंद्र कुर्ली आणि आळसंद शासकीय आरोग्य सेवेत काम करताना आपल्या ग्रामीण क्षेत्रात उपकेंद्र असतं, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंडर उपकेंद्र असतं आणि त्या उपकेंद्रात समुदाय आरोग्य अधिकारी, एक आरोग्य सेविका, एक आरोग्य सेवक आणि काही आशा स्वयंसेविका यांच्या बरोबर सोबत काम करत असतो. माझ्या या मी एक छोटा कर्मचारी आहे आणि माझ्या या छोट्या कर्मचाऱ्याची दखल शिंदेसाहेब तुम्ही या दिग्गज मान्यवरांच्या सोबत माझी देखील घेतली, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. मी तुम्हाला कधी बघितलं नव्हतं, मात्र तुमच्या मी बातम्या बघतो आणि तुमचा आवाज मला खूपच आवडतो. धीरगंभीर आहे, खरं खूपच आवाज छान येतो आणि खूप आवडतो. मात्र एवढे सगळे बसलेत आणि आमच्या शासकीय यंत्रणा आरोग्याची काय करते, थोडक्यात आरोग्य सेवकाचं कर्तव्य काय असतं हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक मला, कारण आलेले सगळेच मान्यवर ज्या त्या क्षेत्रात मोठे आहेत, आमचे बाबादादाजींचं मार्गदर्शन असतं, माझे सरपंच अभिनंदन भाई असतील, भिंगारदेव साहेब तुमचं पण मी लेखन खूप वेळा वाचलेलं आहे, शिवप्रतिष्ठानचे पण ते आहेत, त्यांचं पण मी ऐकलेलं आहे. मी ह्या आळसंद गावचाच आहे. मात्र एक किस्से सांगतो आणि आरोग्य सेवक काय करू शकतो, तर प्रत्येक गावात पाणी सुटत असतं आणि त्या पाणी पुरवठा असतो आणि एक जलसुरक्षक असतो, पाणी सोडत असतो. आणि पाण्याचं काय होतं की एक हजार लिटरला पाच ग्रॅम टी शर्ट टाकलं की पाण्याचं शुद्धीकरण होतं.
माझ्या आरोग्य सेवक म्हणून जबाबदारी असते की त्या पाण्याची ओटी घेणे, म्हणजे ऑर्थोटोलिडिन टेस्ट असते आणि ती टेस्ट घेतली की ती पाणी पिण्यासाठी योग्य असं स- म्हणजे म्हणतो आम्ही. ती zero point two five point ते zero point five P P M असतं आणि ते आम्ही ग्राह्य धरतो.
विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास चाळीस टक्के सवलत राहील. तसेच दीपावलीनिमित्त लकी चॅम्पमध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर वीस टक्के सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin P R P, hair P R P, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क एक्क्याण्णव चारशे एकावन्न नऊशे आठ अठ्ठ्याण्णव.